नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण काही समाजसुधारकांविषयी माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. डिप्रेस क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? V. Ra. Shinde, doctor B. R. Ambedkar, Narayan Meghaji Lokhande, Mahatma Phule. योग्य उत्तर आहे V. Ra. Shinde. पुढीलपैकी कोणत्या महापुरुषाचा जन्म महाराष्ट्रामध्ये झाला आहे? दयानंद सरस्वती, गोपाळकृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी, राजा राम मोहन रॉय. योग्य उत्तर आहे गोपाळकृष्ण गोखले. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? Gopal Hari Deshmukh, Dadabhai Naoroji, doctor Sitaram Desai, doctor Atmaram Pandurang Tarkhadkar. योग्य उत्तर आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर. इसवी सन 1873 मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली? ब्राह्मो समाज, प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, आर्य समाज. योग्य उत्तर आहे सत्यशोधक समाज. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद सरस्वती, महात्मा ज्योतिराव फुले, रामस्वामी नायकर. योग्य उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? बाळशास्त्री जांभेकर, न. ची. केळकर, कृष्णशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक. योग्य उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? गो. ह. देशमुख, भाऊ महाजन, गो. ग. आगरकर, कृष्णशास्त्री चिपळूणकर. योग्य उत्तर आहे गो. ग. आगरकर. निष्काम कर्ममठ ही संस्था कोणी उभारली? महर्षी धोंडो केशव कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील, आचार्य विनोबा भावे, V. Ra. Shinde. योग्य उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. खालीलपैकी कोणाचा जन्म पुणे जिल्ह्यात झाला? गोपाळ हरी देशमुख, लोकमान्य टिळक, महर्षी कर्वे यापैकी नाही. योग्य उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते? आंबेड, आंबेडे, आंबवडे, आंबडवे. योग्य उत्तर आहे आंबवडे. ईश्वर हा नेहमी एकच आहे असे कोणी म्हटले? महात्मा ज्योतिबा फुले, स्वामी दयानंद सरस्वती, संत तुकाराम, संत एकनाथ. योग्य उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या गावी झाला? कराड, नायगाव, वाई, लिंब. योग्य उत्तर आहे नायगाव.
कोणत्या समाजसुधारकाच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890 पासून कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळू लागली? नारायण मेघाजी लोखंडे, श्रीपाद अमृत डांगे, साने गुरुजी, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. योग्य उत्तर आहे नारायण मेघाजी लोखंडे. महाराष्ट्रातील डॅश या व्यक्तीला सर्वप्रथम भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला. धोंडो केशव कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आचार्य विनोबा भावे, पांडुरंग वामन काणे. योग्य उत्तर आहे धोंडो केशव कर्वे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? चिखली, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, महू, मध्य प्रदेश. योग्य उत्तर आहे महू, मध्य प्रदेश. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली? रयत शिक्षण संस्था, अनाथ आश्रम शिक्षण संस्था, विवेकानंद शिक्षण संस्था, आर्य समाज. योग्य उत्तर आहे रयत शिक्षण संस्था. संत गाडगे महाराजांचे मूळ नाव काय आहे? डेबुजी झिंगराजी जानोरकर, माणिकराव बंडोजी इंगळे, डेबुजी बंडोजी इंगळे, माणिकराव डेबुजी घाडगे. योग्य उत्तर आहे डेबुजी झिंगराजी जानोरकर. सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणत्या महिला समाजसेविकेने केली? पंडिता रमाबाई, डॉक्टर रखमाबाई, डॉक्टर आनंदीबाई, रमाबाई रानडे. योग्य उत्तर आहे रमाबाई रानडे. ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे संपूर्ण नाव काय होते? डेबुजी झिंगराजी जानोरकर, माणिक बंडोजी इंगळे, माणिक खंडोजी महाराज यापैकी नाही. योग्य उत्तर आहे माणिक बंडोजी इंगळे. मुंबई कौन्सिलचे पहिले सदस्य कोण होते? नाना जगन्नाथ शंकरशेठ, गोपाळ हरी देशमुख, महर्षी धोंडो केशव कर्वे, महर्षी विठ्ठल शिंदे. योग्य उत्तर आहे नाना जगन्नाथ शंकरशेठ. संत तुकडोजी महाराजांचे जन्मस्थळ कोठे आहे? सोलापूर, नांदेड, अमरावती, पालघर. योग्य उत्तर आहे अमरावती. आर्य महिला समाजाचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? दादोबा पांडुरंग तर्खडकर, सरस्वती जोशी, पंडिता रमाबाई, साने गुरुजी. योग्य उत्तर आहे पंडिता रमाबाई. 1944 मध्ये समता संघाची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, गोपाळ गणेश आगरकर, विनायक दामोदर सावरकर, महर्षी धोंडो केशव कर्वे. योग्य उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे.
भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सेनापती बापट या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नेत्याचे पूर्ण नाव काय होते? श्रीधर गोविंद बापट, रवींद्र गोपाळ बापट, पांडुरंग महादेव बापट, श्रीकृष्ण जगन्नाथ बापट. योग्य उत्तर आहे पांडुरंग महादेव बापट. पंढरपूर विठ्ठल मंदिर सर्वांना खुले करण्यासाठी आमरण उपोषण कोणी केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, साने गुरुजी, महर्षी धोंडो केशव कर्वे. योग्य उत्तर आहे साने गुरुजी. लोकहितवादी खालीलपैकी कोणास म्हणतात? गोपाळ हरी देशमुख, भाऊ महाजन, दादोबा तर्खडकर, ग वा जोशी. योग्य उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. सन 1848 मध्ये महात्मा फुले यांनी डॅश येथे मुलींची पहिली शाळा काढली. शनिवारवाडा, भिडेवाडा, जेजुरीगड, रायगड किल्ला. योग्य उत्तर आहे भिडेवाडा. महात्मा फुले यांचा जन्म डॅश ठिकाणी झाला. पुणे, कोल्हापूर, सातारा, चिपळूण. योग्य उत्तर आहे सातारा. आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? महात्मा फुले, न्यायमूर्ती रानडे, दादाभाई नौरोजी, राजा राम मोहन रॉय. योग्य उत्तर आहे राजा राम मोहन रॉय. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? 11 April 1827, 11 April 1828, 18 April 1827, 18 April 1828. योग्य उत्तर आहे 11 एप्रिल 1827. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? 22 September 1873, 24 September 1873, 26 September 1873, 28 September 1873. योग्य उत्तर आहे 24 सप्टेंबर 1873. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जानेवारी 1899 मध्ये सुरू केलेल्या अनाथाश्रमाचा उल्लेख काय होता? उद्देश काय होता? अनाथ मुलींना शिक्षण, विधवा पुनर्विवाहितांना आधार, विधवांना शिक्षण, पुनर्विवाहितांच्या मुलांना शिक्षण. योग्य उत्तर आहे विधवांना शिक्षण. पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केला? महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, पंडिता रमाबाई, महर्षी कर्वे. योग्य उत्तर आहे महर्षी कर्वे. खालीलपैकी कोणी हंटर आयोगापुढे साक्ष दिली होती? महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, महर्षी कर्वे, महर्षी वी रा शिंदे. योग्य उत्तर आहे महात्मा फुले.
शाहू महाराजांनी 11 जानेवारी 1911 रोजी कोल्हापुरात कोणाच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधक समाजाची स्थापना व पुनरुज्जीवन कोणी केले? हरिभाऊ चव्हाण, परशुराम घोसरवाडकर, भास्कर जाधव, अण्णासाहेब लठ्ठे. योग्य उत्तर आहे परशुराम घोसरवाडकर. महाराष्ट्रात पहिली मुलींची शाळा कोणी काढली? शाहू महाराज, ईश्वरचंद्र, महात्मा फुले, महर्षी कर्वे. योग्य उत्तर आहे महात्मा फुले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? 1927, 1926, 1924, 1928. योग्य उत्तर आहे 1927. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेर the Shudras हा ग्रंथ कोणास समर्पित केला? Martin Luther, V. Ra. Shinde, Mahatma Gandhi, Mahatma Phule. योग्य उत्तर आहे महात्मा फुले. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? दयानंद सरस्वती, राजा राम मोहन रॉय, स्वामी विवेकानंद, ईश्वरचंद विद्यासागर. योग्य उत्तर आहे राजा राम मोहन रॉय. संत गाडगे बाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? 20 जानेवारी 1889, 12 डिसेंबर 1891, 14 नोव्हेंबर 1857, 23 फेब्रुवारी 1876. योग्य उत्तर आहे 23 फेब्रुवारी 1876. भारतात बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, भाऊराव पाटील, धोंडो केशव कर्वे. योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. राजा राममोहन रॉय यांनी कोणत्या अन्यायी प्रथेविरुद्ध आंदोलन सुरू केले? बालहत्या, सती, देवदासी, बालविवाह. योग्य उत्तर आहे सती. महात्मा फुले यांनी हंटर कमिशन समोर कोणत्या विषयासंदर्भात प्रश्न मांडले? शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, शिक्षण, पूरपीडितांचे प्रश्न. योग्य उत्तर आहे शिक्षण. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.